Rane बंधूंमधील राजकीय वाद टोकाला. सिंधुदुर्गात भाजप शिवसेना महायुतीमध्ये पुन्हा एकदा भूकंप. हमाम में सब नंगे अशा शब्दात नितेश राणेचा इशारा. शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणेंनी मालवणमधील भाजप पदाधिकारी विजय किनवडकरांच्या घरी धाड टाकली. थेट बेडरूममध्ये प्रवेश करून फेसबुक लाईव्ह केलं. या दरम्यान त्यांना लाखो रुपयांची अवैध रक्कम आढळल्याचा दावा त्यांनी केला. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेनेच्या आमदाराने अशा प्रकारे भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकल्याने परिसरात आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. निलेश राणेंनी थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप केले.
मी अनेक दिवसांपासून म्हणतोय की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा एक वेगळं वातावरण करून जातात. काल ते आले मालवणमध्ये आणि त्यानंतर मला संशय वाटला की हे असेच सहज आलेले नाहीत, नुसतं सभेसाठी आलेले नाहीत, तर त्याच्याबरोबर काहीतरी घेऊन आलेले आहेत आणि त्याचं आतापासून सुरू होणार संध्याकाळपासून. संध्याकाळची सभा होती. आपण अशा निवडणुका लढवणार आहोत का? मी जेव्हा घरात गेलो, मला जेव्हा कळलं रोज दोन दोन तीन तीन बॅगा जो मालवणमध्ये अशी सहा सात घरं आहेत जिथे ह्या ठेवल्या जातात आणि तिथे तिथून डिस्ट्रीब्युशन होतं.
या आरोपांवर प्रतिक्रिया विचारल्यावर रवींद्र चव्हाणांनी पळ काढला. त्यांचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आरोपांना आणखी जोर मिळाला आहे.
अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आमचा.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट.
एकच मिनिट घ्या. हो साहेब.
दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
नाही, हे खरं आहे का? पण निलेश राणे जे म्हणतायत ते खरं आहे का?
खोटा आहे.
खोटा आहे का? मग तुमचा भाऊ भाऊ रिपोर्टिंग
आपलं स्पष्टीकरण द्या सर, काय सांगा?
या संपूर्ण वादावर आता मंत्री आणि भाजपचे आमदार नितेश राणेही उघडपणे उतरले आहेत. आपल्या मोठ्या भावाला म्हणजे निलेश राणेला हमाम में सब नंगे असे म्हणत त्यांनी थेट इशारा दिला आहे.
राजकीय आणि सामाजिक कामं करण्यासाठी आम्ही एक पक्षाचे कार्यकर्ते राह बनतो, पण आमचे स्वतःचे व्यवसायामध्ये अगर कुठल्या तरी कुठेतरी गुंतवणुकीसाठी, कुठल्या तरी बाकीच्या व्यवसायासाठी अगर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये जर पैसे, त्याच्यामध्ये चूक काय आहे? मला मुळात चूक कळली नाही आहे. म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष असं बोलून आमच्या पक्षाची बदनामी कोणी करू नये. मग प्रत्येकाचे कोणाचे क्रशर आहे, कोणाचे व्यवसाय आहेत, कोणाचे हॉटेल आहेत, मग तेव्हा तेव्हा अगर त्यांनी व्यवसायासाठी अगर काही कॅश तिथे ठेवली तर आता त्याची चौकशी, सखोल चौकशी, निपक्ष चौकशी मी तुम्हाला सांगतो. तर जो नियम आम्हाला लागतो तो नियम उद्या सगळ्यांना लागणार, हे वाक्य सगळ्यांनी नोंद करून ठेवावं. हमाम में सब नंगे होते.
या प्रकरणामुळे महायुतीत दुरावा निर्माण होण्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोमाने सुरू आहे. एकीकडे भाजपवर पैसे वाटपाचे आरोप तर दुसरीकडे राणे बंधूंचा सार्वजनिक संघर्ष कोकणातील राजकारणाचा तापमान आणखी वाढवणारे ठरत आहेत. सिंधुदुर्गातील हे स्टिंग प्रकरण आता केवळ आरोप प्रत्यारोपापुरता मर्यादित राहिलेले नाही. महायुतीतील अंतर्गत संघर्ष, राणे कुटुंबातील मतभेद आणि निवडणुकीतील पैशांच्या वापराचे गंभीर आरोप हे सर्व मिळून कोकणातील आगामी राजकीय समीकरण मोठ्या प्रमाणात बदलू शकतात.